काना नाही नाही रे उकार, मात्रा नाही नाही अनुस्वार, अशा शब्दातून झालं हो धनगर. धनगरी धर्मामध्ये जन्मले बापू बिरू कर. विठ्ठल बिरदेवाचा भक्त होतो होऊन गेला फार, गोरगरिबांचा दाता होता महान. आया बहिणीचा तुटला आधार, देवा एवढं सांगतो तुमच्या मोर. आप्पा महाराज तुम्ही याव पुन्हा जन्माला, हेच मागण आमचं काशीलिंग वीरदेवाच्या चरणाला. मळ्यातल्या हरीचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या डोलावर. सुंबरानु मांडल मैदानाच्या जाग्याला, हलगा मारी कोणाला बुद्धी दिल्या देवाला. पाठी राखे देवाला व मळ्यातल्या हरीला, देवा चरण वंदुना आतगा बंधू कुणाला. राजा याच्या वाड्याला व राजा याच्या वाड्याला, सर्व सार कलाकार अलगा बाबा निघून. ऐगा होती बोलीत राजाला या सांगित, ऐगा होती बोलीत राजा याला सांगित. आणि बाबा मागून तयार या केलिया, जाऊन तुम्ही न्यारावे एवढं जा बापू. बाबा एवढ्याच मात्र वेळेला राजाचं शिपाई निघून आलं राजाच्या वाड्याला.
राजाच्या गरवाड्याला निघून आलेला असायला राजा तरी माराला सांगायला लागलेला असायला.
राजाला लागली बोलायला, माडी बांधून तयार आहे, जाऊन न्याळावी तुम्ही.
म्हणून एवढ्या टायमाला सांगत असायला तरी राजा धुरताला तरी या टायमाला
आणि काय झालं होतं पुढल्या बाजूला?
हे विचार केला राजा धुरताना तरी या टायमाला आता लेख तरी गेली पाहिजे आपल्या.
लिकीला या बोलीत, लिकीला या सांगित, लिकीला या बोलीत, राजा माझा गरम, राजा माझा गरम, काय गा होता बोलीत. बुद्धी चालवी प्रधान, एवढ्या का वेळेला, एवढ्या या टायमाला, एवढ्या या टायमाला. बाबा राजाला काय लागला होता प्रधान बोलायला?
एवढ्या टायमात राजा काय लागला होता प्रधानाला बोलायला, आपली लेख तरी जाणाऱ्या आटंग्या म्हणाला साताला माडीला.
आणि काय लागला होता? आणि काय झालं होतं त्या ठिकाणाला?
म्हणून तरी या टायमाला कोड पडलं होतं राजाला. राजानं काय केलेलं असायला
आणि काय केलेलं असायला देवा?
संगतीच्या बघा गवळणे, संगतीच्या बघा गवळणे. माया गरजा बघाली किंवा माया गरजा बघाली किंवा राजा याच्या वाड्याला दया.
बाबा काय झालं होतं त्या ठिकाणाला?
आता राजाची लेक जाणार म्हणल्याबरोबर सारं गाव जमा गोळा होऊन
आणि झालं उद्ध जमा गोळा त्या वेळेला.
तिच्या मैत्रिणी काय असलेल्या त्या जोडीदारने तरी या टायमाला
संगतीच्या घडणे आल्या राजाच्या राजवाड्याला
एवढ्या टायमाला राजाला कोढ पडला, आपली लेक जाणार तरी या टायमाला.
आणि आटंग्या मनाला जाणार म्हणून
म्हणून या राजाने काय केलेला असायला,
लिकीला काय लागला होता बोलायला
लिकीला लागला होता तरी बोलायला या टायमाला तू जर आटंग्या वनाला आता निघून जाणार.
आणि असा लागला होता सांगायला.
म्हणून राजाने काय केलेला असायला, राजाने आता लेक निघून जाणार म्हणल्याबरोबर वाद्य विद्ये लावून काय असेल ती तयारीत न तरी या टायमाला
आणि देवा काय केलेला असायला? आणि तयारी मोठी केली होती राजाने त्या वेळेला.
राजाने तयार केलेल्या असायला, लेक निघून चाललेल्या असायला.
आणि निघून ते चालली बाबा, निघून चालल्या, निघून चालल्या, निघून ते चालली बाबा, निघून चालली. राजा बाबा वाडाय बाबा वाडाय सोडून राजाची लेक बाबा राजाची लेक
निघून चालली बाबा निघून चालली, निघून चालली बाबा निघून चालली. सतताल या माडीला बाबा सतताल माडीला, सतताल या माडीला बाबा सतताल माडीला.
बाबा वाजंत्री वाजवत निघून चालली सात तला माडीला, माडी खायला बाजूला.
हे तरी निघून गेलेल्या असायला.
आणि काय झालं होतं त्या ठिकाणाला?
एवढ्या टायमाला गंगा सोररावंतीने विचार केलेला असायला
आणि देवा कोणचा केलेला असायला?
आणि माडी लागली होती तरी न्याळायला.
माडी ह्या त्या जागेला काय दिसलं त्या वेळेला?
एवढ्या टायमाला माडीला बट्टा लागलेला दिसलेला असायला.
आणि कसा दिसला?
या चौकटीच्या तोंडाला तर या डिबरी उंबराची मारलेली असायला.
चौकटीच्या तोंडाला, चौकटीच्या तोंडाला, चौकटीच्या तोंडाला उंबराची डिबरी, चौकटीच्या तोंडाला वा उंबऱ्याची डिबरी. सुताराच्या बाळानं, सुताराच्या तान्यानं, मारली होती माडीला हो बटा लागला माडीला. परत कळलं कोणाला राजा याच्या लेकीला. बाबा माडीला बटा लागलाय राजाच्या लेकीला, या सोरावंतीला कळलं
हो. आणि या सुताराच्या बाळानं सुताराच्या ताण्यानं तरी या टायमाला
आणि काय केलं त्या वेळेला?
आणि काही पट्टा लावलेला असेल तो काढून घ्यावा म्हणून या सुताराच्या बाळाला.
माडीत जसा पाऊल टाकला तशी राजाची लेक लागली होती बोलायला.
म्हणून एवढ्या टायमाला या सुताराच्या बाळानं ही डिबरी मारलेली काढलेली असायला
आणि काय केलं? लटा लटा लागला होता हलायला.
माफी मागितली गंगा सोरावंतीची.
परत असं होणार नाही म्हणला आणि निघून गेला त्या वेळेला.
म्हणून एवढ्या टायमाला कोढे पडलं होतं कुणाला.
कोड मोठ पडलं, कोड मोठ पडलं, कोड मोठ पडलं, कोड मोठ पडलं. बाबा सोरावंती निघून गेली सातव्या दामोदरीला आणि माडी लागली होती न्याळायला.
हो. हे गंगा सोरावंतीनं विचार केला, हे औरा चौरा चौभोवतणी माडी लागली होती निहाळायला.
जंगल लागली होती माडी भोवतून न्याळायला.
एवढ्या टायमाला जंगल लागली होती निहाळायला. एवढ्या टायमाला कोढं पडलं होतं कुणाला.
देवा कुणाला पडलं होतं कोड त्या वेळेला?
जंगल साताळा माडी नेताना गंगा सोरावंतीला माडीच्या कैल्या बाजूला काय दिसू लागलेला असायला.
हरणाचं पाडायचं लागलं होतं हरणाला प्यायला त्या वेळेला.
हरणाला पाडस प्यायला लागलेला असायला. त्या अटंग्या वनाला कोडं पडलं गंगा सोरावंतीला. आपण आता इथं काय करायचं आपण
अशी लागली होती देवा बोलायला.
म्हणून आपल्याच कडे द्या पिंडाला असं काहीतरी पेलं पाहिजे विचार केला होता गंगा सोरावंतीनं.
म्हणून विचार केला मनाला मुर्शन आली त्या वेळेला.
म्हणून गंगा सोरावंतीने विचार केला आणि एवढ्या टायमाला काही झालेला असायला.
गंगा स्वराया
गंगा
काही बाबा गेलं यावं, काही देवावा गेलं यावं. सोन्या सुवर्णाची विटावं, सोन्या सुवर्णाची विटावं.
पहिला नंबर शक्यता ती स्टारवाली नेतील, ती पण लय जोरात आहे.
रिंगणीचा या काटात, रिंगणीचा या काटात.
हो,
सोन्या सुवर्णाची वीट घेतली, त्याच्यावर रिंगणीचा काटा ठेवला,
या गंगा सोरावंतीने रिंगणीचा काटा ठेवला सोन्या सुवर्णाच्या विटेवर,
डाव्या पायाचा अंगठा ठेवला त्या काट्यावर त्या वेळेला,
डाव्या पायाचा अंगठा ठेवला गंगा सोरावंतीने तर या टायमाला.
आणि तप धरलं त्या वेळेला.
आणि या गंगा सोरावंतीने तप धरलेला असायला आणि या तपाच्या जोराने काय घडू लागलेला असायला.
दिवसा माग दिवस गेला, महिन्या माग महिने लुटली या तपाला त्या वेळेला.
आणि या तपाच्या जोराने फार पूर्वी कालाला झालं सतयुगाला.
तपायाच्या जोरावर, तपायाच्या जोरावर कैलास लागला हालायला, पृथ्वी लागली डुलायला. चुकत्या डावई झाला, जळता गावई झाला. चुकत्या डाव चुकला वा जळता खामई झाला.
वर इंद्र सावला, वर इंद्र सावला, दुर्गा कोट झाला या, दुर्गा कोट झाला या. एवढं कळलं कुणाला, एवढं कळलं कुणाला.
बाबा धुराकोट उठला त्या वेळेला एवढं कळालं कुणाला या पार्वती राणीला.
हो, पार्वती राणीने विचार केला, असं या मधल्या तळाला काय घडलेलं असायला, पृथ्वी लागली हलायला.
म्हणून भोळ्या देव शंकराला पार्वती राणी लागली बोलायला, देवा खलमा नवखंडाला मंद्या तळाला काही झाले जाऊन पाहिजे आपण बघायला.
म्हणून राणी बोलत होती भोळ्या देव शंकराला,
आणि देवा काय लागली होती राणी सांगायला,
देवा आपण गेलं पाहिजे, नाही तर आपलं मानव सगळं नष्ट होईल. तर या टायमाला
अव सांगली जिल्हा वाळवा तालुका बोरगाव गावाला, बोरगाव गावाला.
राण्या वाघाचा जन्म झाला बोरगाव गावाला, बोरगाव गावाला.
म्हाळोबा ओंकार महाराज या गाण्याला
माया बहिणीचं रक्षण केलं बापू बिरून, बापू बिरून. अन्यायाच्या विरुद्ध बापू वनवास केला रानावनातून. काट्याकुट्यातून आप्पा महाराज फिरू लागले, फिरू लागले.